नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. परीक्षेच्या अगोदरचे एक 30-35 दिवस राहिलेले आहेत. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये documents required for NEET counselling 2024, म्हणजे 2024साठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्यामधील महत्त्वाचं एक डॉक्युमेंट आहे आणि त्या संदर्भात काही नियम पण आहेत. या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आजचं जे डॉक्युमेंट आहे ते Nationality cum Domicile Certificate. काही विभागामध्ये हे नॅशनॅलिटी एक सेपरेट सर्टिफिकेट मिळतं की ज्याला राष्ट्रीयत्व असं म्हणतं किंवा भारताचं इंडियन नॅशनॅलिटी नावाचं एक सर्टिफिकेट मिळतं आणि डोमिसाईल सर्टिफिकेटला आपण रहिवासी प्रमाणपत्र किंबहुना अधिवास प्रमाणपत्र असं म्हणतो. बऱ्याच वेळा सर्व भारत देशातील कोणतंही शिक्षण घेण्यासाठी आपल्याला डोमिसाईल कम नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे असतं. म्हणजे आपल्याला भारत देशाचं नॅशनॅलिटी असेल तर भारत देशातील 75-85% कोट्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येत असतं. आणि डोमिसाईल सर्टिफिकेटचे काही नियम वेगवेगळे आहेत इतर राज्यामध्ये आणि प्रत्येक राज्यासाठी काही नियम आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये डोमिसाईल संदर्भातलं काही Rules आहेत, त्या संदर्भात मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना Nationality cum Domicile Certificate आपल्याला आवश्यक असतं. त्याच्यामध्ये एज पण येतं. हे एकत्रितरित्या असणारं सर्टिफिकेट असेल तरी चालतं किंवा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सेपरेट आणि डोमिसाईल सर्टिफिकेट सेपरेट असं जरी असेल तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपला आधार कार्ड, रेसिडेन्सचा प्रूफ असेल तो आणि हे सगळे डॉक्युमेंट लागतील ते घेऊन आपण आपल्या सेतू कार्यालय किंवा तहसील कार्यालयाच्या अथॉरिटीकडे जाऊन आपल्याला Nationality cum Domicile Certificate लागत असतं. आज आपण जे डिटेल स्टडी करणार आहे तो म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. डोमिसाईल सर्टिफिकेटला आपण अधिवास प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र असं म्हणतो. डोमिसाईल सर्टिफिकेट हे ऑल इंडिया कोट्यामध्ये MC to central counselling प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेट जरी आवश्यक असलं, Nationality cum Domicile Certificate जरी आवश्यक असलं तरी पण कोणत्याही राज्याचं डोमिसाईल असेल तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. त्याचबरोबर ओपन स्टेट्समधून जे आपण ॲडमिशन घेत असतो त्यावेळेस सुद्धा तुमचं नॅशनॅलिटी हे इंडियन असल्यानंतर तुमचं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे हे कोणत्याही राज्याचं असेल तरीही चालू शकतं. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्याच्या एलिजिबिलिटीच्या वेळेस ज्या विषय येतो त्यावेळेस मात्र डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र हे मात्र 100% 85% कोट्यामध्ये जर आपल्याला महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, त्याचबरोबर डेंटल, आयुर्वेद, त्याचबरोबर होमिओपॅथी, त्याचबरोबर physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy किंवा ह्या सर्व प्रकारच्या एज्युकेशनल फॅकल्टीमध्ये सर्व प्रकारची जी प्रक्रिया स्टेट काउन्सिलिंग थ्रू होत असते, त्याच्या वेबसाईट DMER, त्याचबरोबर mahacat.org या वेबसाईटवरून ही सर्व प्रक्रिया होत असते. कोणत्याही प्रकारची ऑफलाईन पद्धतीनं ही ॲडमिशन प्रोसेस होत नसते. त्यामुळं ऑनलाईन पद्धतीनं होत असताना तुम्हाला Nationality cum Domicile Certificate हे 100% लागत असतं. डोमिसाईल सर्टिफिकेटचं इम्पॉर्टन्स महाराष्ट्रामध्ये खूप जास्त आहे, कारण इलिजिबिलिटीच्या बाबतीमध्ये 10वी, 11वी आणि 12वी हे तुमची महाराष्ट्र राज्यामधून झाली पाहिजे. त्याचबरोबर तुमचं डोमिसाईल जे आहे ते डोमिसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. यामधील कोणतीही गोष्ट जर एक महाराष्ट्राबाहेर झाली असेल तर 85% कोट्यामध्ये सर्व कोर्सेससाठी महाराष्ट्रातल्या 85% गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये 85%साठी तुम्ही इलिजिबल होत नाही. त्यामुळे तुमच्याकडे हे तिन्ही महत्त्वाचे टॉपिक असले पाहिजे. तुमची 10वी किंवा 12वी जर महाराष्ट्राबाहेर झाली असेल किंवा तुमचं डोमिसाईल महाराष्ट्राच्या बाहेर झालेलं असेल तर तुम्ही 85%मध्ये इलिजिबल असत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की तुमचं 10वी, 11वी, 12वी हे महाराष्ट्र राज्यामधून झालेलं असलं पाहिजे आणि त्याचबरोबर तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र, तुमचं जे अधिवास आहे तो महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून असला पाहिजे आणि असेल, हे तिन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर मेरिट कोट्यातल्या महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये तुम्ही 85%साठी इलिजिबल आहात. परंतु महाराष्ट्र राज्यामधील किंवा इतर राज्यामधील जे काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत त्यामध्ये एम्स असेल, जिपमर आहे किंवा 15% गव्हर्नमेंट कोट्यातला संपूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 15% कोट्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मात्र तुम्ही डोमिसाईल महाराष्ट्राचंच असणं आवश्यक नाही, परंतु नॅशनॅलिटी मात्र इंडियन असली पाहिजे. दुसरा ह्या अनुषंगाने एक टॉपिक पुढे येतो तो म्हणजे NRI किंवा OCI. NRI म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन्स किंवा OCI म्हणजे Overseas Origin of Citizen of India. Overseas Citizen of India म्हणजे तुम्ही तुमचं ओरिजिन जे आहे ते महाराष्ट्राचे सिटीजन असणारे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी वेगळे रूल असतात. हे सर्व NRI candidates आहेत, जे नॉन रेसिडेन्शियल इंडियन्स आहेत, हे मात्र महाराष्ट्रातल्या गव्हर्नमेंटमध्ये किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा 15%मध्ये इलिजिबल नाहीत. हे 85%मध्ये इलिजिबल नाही, ते 15%मध्ये इलिजिबल आहेत. अदर स्टेटचे डोमिसाईल असणारे महाराष्ट्र राज्यामध्ये 15%मध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये इलिजिबल आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट कशाच्या आधारावर ठरवलं जातं त्याच्यामधला एक महत्त्वाचा टॉपिक आहे की तुमचं अकॅडमिक स्टडी हा कोणत्या महाराष्ट्र राज्यामध्ये कमीत कमी 10 वर्ष तरी झाला असला पाहिजे. आता वास्तविक पाहता डोमिसाईल सर्टिफिकेट हे काही राज्यामध्ये अकॅडमिक स्टडीवरती ठरवलं जातं, त्याचबरोबर तुमच्या गव्हर्नमेंट जॉबच्या वेगवेगळ्या नुसार पण ठरवलं जातं, त्याचबरोबर रेसिडेन्शियल ॲड्रेसवरती सुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेट आपलं दिलं जात असतं. बऱ्याच वेळा Nationality cum Domicile Certificate हे जे आहे ते काही राज्यासाठी मात्र तुम्हाला ठराविक दिवसासाठी इलिजिबिलिटी आहे, परंतु महाराष्ट्रासाठी मात्र हे इलिजिबिलिटी लाईफ टाईम आहे. त्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो, लाईफ टाईम म्हणजे 15 वर्ष. कदाचित 15 वर्षानंतर तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये गेला तर तुमचं डोमिसाईल बदलू शकतं किंवा नॅशनॅलिटी दुसऱ्या राज्यामध्ये गेल्यानंतर सुद्धा बदलू शकतं. महाराष्ट्रामधल्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये 85% कोट्यामध्ये 10वी 12वी महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं डोमिसाईल सुद्धा महाराष्ट्रातलं असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आणखी एक क्रायटेरिया आहे, ते म्हणजे तुमचा जन्म हा महाराष्ट्रामधून झाला असला पाहिजे. हे सर्व सर्टिफिकेट जे आहे ते आपल्याला सेतू कार्यालयामधून किंवा तहसील कार्यालयामधून मिळत असतं. ह्याच्यासाठी काही एक्सेप्शनल आहेत, म्हणजे तुम्हाला काही पर्याय पण आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातलं डोमिसाईल नाही किंवा 10वी आणि 12वी सुद्धा महाराष्ट्राबाहेर झालेले आहेत, अशासाठी काही डिफेन्समध्ये, डिफेन्स 1 2 म्हणजे ज्यांची ड्युटी हे डिफेन्समध्ये आहे किंवा आपल्या स्वातंत्र्य सैनिकामध्ये ज्या आहे ड्युटी त्यांच्यासाठी मात्र याच्यासाठी एक्सेप्शन आहे. त्याचबरोबर दुसरं एक एक्सेप्शन आहे, ते म्हणजे तुमचं महाराष्ट्र अंडरटेकिंगमध्ये जॉब असेल आणि तुम्ही जर समजा महाराष्ट्राबाहेर जॉब करत असाल तर त्याबरोबर पालक पण त्याचे विद्यार्थी पण तिकडे जात असतात, त्यामुळे 10वी आणि 12वी महाराष्ट्राबाहेर झालेला असेल तर मात्र तुम्ही एलिजिबल होऊ शकता. तुम्ही गव्हर्नमेंट अंडरटेकन महाराष्ट्र राज्यामध्ये असाल आणि तुमची बदली या पिरियडमध्ये बाहेरून आपल्या राज्यामध्ये झालेली असेल, त्यामुळे जर तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असेल आणि तुम्ही 11वी 12वी 10वी 12वी जर बाहेरच्या राज्यामध्ये असेल तर त्या एक्सेप्शनमध्ये तुम्ही आपल्याला महाराष्ट्रातल्या 85% कोट्यामध्ये एलिजिबल असता. त्याचबरोबर डोमिसाईल जे आहे ते मात्र रेसिडेन्शियल जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल तरीसुद्धा कदाचित महाराष्ट्राबाहेर सुद्धा 15 वर्ष राहिलेला असाल, परंतु महाराष्ट्र सरकारने अंडरटेकिंग करून त्यांचे जर बदली बदल महाराष्ट्राबाहेर झालेले असेल किंवा या पिरियडमध्ये महाराष्ट्रातून आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेले असेल इतर राज्यामधून तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल असता. त्याचबरोबर एक दुसरा टॉपिक आहे, ते म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंगमध्ये सुद्धा तुमची जर ट्रान्सफर एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये झालेली असेल त्याचे सगळे प्रूफ तुमच्याकडे असतील, त्यामुळे जर तुम्ही 10वी आणि 12वी किंवा डोमिसाईल जर बदललं गेलेलं असेल तर मात्र तुम्हाला 100% महाराष्ट्रातल्या 85% कोट्यामध्ये एलिजिबल होता, हे लक्षात घ्या. महत्त्वाचं डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला या निमित्तानं <clears throat> सांगण्यात आले. सर्व विद्यार्थी आणि पालकांना Nationality cum Domicile Certificate जे आहे हे सगळे डोमिसाईल सर्टिफिकेट आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या, हे महत्त्वाचा टॉपिक आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे टॉपिक मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातलं एक डॉक्युमेंट आज जे आहे ते कंप्लीट झाले. सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2024मध्ये किंवा 2025 साठी लागणाऱ्या सर्वांना डोमिसाईल, एज आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागले. आपल्या सर्वांनी हे आपल्या सेतू कार्यालयात किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन <clears throat> certificate काढण्यासाठी जी कारवाई आहे ती करायला पाहिजे. हा व्हिडिओ नॅशनॅलिटी डोमिसाईलच्या संदर्भातला डिटेल संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडावा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.